ब्रावणे, ए ए बघ तिने केलं हे बघ.
कुणी केलंय? कुणी केलंय? कुणी केलंय? तूच केलं. पळते म्हणजे तूच, घाबरते म्हणजे तूच केले.
आता
खरं सांग कुणी केलंय? कुणी केलंय? ते बघ, ते बघ पळाली, ते बघ पळाली. कुणी केलंय सांग मला. कुणी उचकटलं? कोण उचकटलंय? ते बघ पळती, बघ बघ, ते बघ. तीच आहे कारस्थानी म्हणूनच पळतीये.
थांब.
कोण केलं हे? कोण केलंय? ते बघ.
थांब, तू जाऊ नको.
कोण केलंय खरं खरं सांग मला.
खरं सांग, आज सापडली का नाही?
कोणा केलं?
आज सापडली.
शंभूवर नाव येतं परत. हा, शंभूवर नाव येतं. करशील? करशील का?
आता आता इतक्या दिवस ए इतक्या
हे बघ चान्स घेते जाऊन मधीच. नाव शंभूवर येतं, कारस्थान ही करती.
हाणायचा.
कारण की शंभू बघायला गेलेला असतो, तोच सापडतो आम्हाला.
आ?
एवढं मात्र आहे, ओरडायला लागलं की ती पळाली की समजून जायचं हिच्याकडनं चूक झाली.
हे बघ.
कोणा केलं का? करशील का परत? करशील का? तुला बोलते. थांब. कुणी केलंय?
आता नाही हात लावणार त्याला ती.
बघत सुद्धा नाही, ओरडायला लागल्यावर पळत सुटतो ती नुसती.
बघ ना आता जस काय ते बघ ना, तिने काय केलं बघ, ते हा हात सुद्धा लावणार नाही त्याला. ते बघ, म्हणजे जसं कळावं की
तूच केलंय.
पळती तू आणि कॅमेऱ्यात काय दे तू कॅमेऱ्यात.
बघ की दरवेळेस काय होतं, ही कारस्थानं करते, शंभू येतो बघायला आणि शंभूच सापडतो. मग आपण म्हणतो शंभूनेच केलंय, शंभूच त्रास देतो.
हा मग तिचं नाव घेतो ह्यो बाबड्या. ए ए हिरो, सांगताना शंभूचं नाव सांगतोय रे. हा अहं, लांब जाऊन बसलंय हे लय हुशार आहे.
सगळे सांगे वांगे येते एकमेकाला.
आपण पाण्यातच नको पडायचं. हे पण होतं दोरा वडायला.
चल. कुणी वडला? तो घाबरती तर किती. तू पण वडलाय का? तू पण पडलाय का? कुणी इसकटलाय? इसकटलाय कुणी? ते बघ खेळायचे नाही, ह्याने नाही इसकटला, पळाला असता. पळतो, चूक असली की पळतो. कुणी इसकटलंय? तू इसकटलं का?
नाही, ते आता हातात घेतोय तो. मी आता खेळायला लागलो आई.
खेळ.
हिची मजा येते. कसं आहे, खोड्या करती आणि खोड्या तर करतीच करते तू. घरामध्ये करामती कारस्थानं कट कारस्थानं तुझ्यापासून सुरुवात होतात. बिना कामाच त्या पोरांचं नाव आहे. जाऊ ते गरीब पोरग, जाऊ ते बाळापाशी बसलंय.
ब्रावणे, ए बाळा, वरडली नाही. थांब जरा, थांब, काय नाही माझा आहे. असं नाही करायचं बाळा. काय करायचं आता सांग. तुला बोललो होतो का नाही मी, नको करू नको करू, तर ऐकते का तू माझं? हं? ब्रावणी, हा बस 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 बस, काय नाही करीत, चल मी आहे ना, नको लोड घेऊ काय. हं मी आहे. आपला मसाजचा टाइम झाला असेल हा ना? हा मसाजचा टाइम झाला ना ब्राउनी? हा. ए बाळा, हाय
हा आता घ्या तिला प्रेमाने जवळ, तुमच्याच लाड आहेत. म्हणजे तिला माहिती आहे आई ओरडली तरी बाबा जवळ घेतो.
ब्राउनी, मसाजचा टाइम झाला ना बाळा आपला? होय.
कुणी कुणी दोरा पाडलाय? दोरा कुणी हे केलाय सांग.
अं, आता सांग.
बघा तिला किती पावर भेटले आता तुम्ही येत. तुमचेच लाड आहेत सगळे. होय बिघडवताय.
होय ब्राउनी. ए मी नाही बिघडत, खेळत येते तिथले लेकरं खेळत असतात.
तुम्हीच बिघडवता. मी ओरडले की तुम्ही जाता गोंजरायला.
मग बरोबर आहे ना?
चुकीचं आहे म्हणून त्यांना मग कळत नाही शिस्त नाही.
बघ झालं का आमचं, पेटलं का? आ सारं करून जाते तू आणि माझ्यावरती परत खापर फुटते. हा हा काय हा मग हा.